बरोबर आहे.
अरे पहिला काय आहे?
अरे बरोबर आहे, तिथूनच आहे तुझ
दोन टांग आहे.
अरे दोन टाकायनंतर आपण हासाठी असं
हात.
हो हो, मग मला काय माहिती, मला बदल स्टार्ट झाला.
मला इकडं बघ, नंतर इकडं बघ, नंतर इकडं बघ, नंतर असा कर.
इकडून इकडे आण असा.
ए असा करून असा पण आहे.
हा.
ते असा.
त्याला विचारतो यशीन काय.
आपले लाडके धनराज
तोंडाला तोंड लागेल ना, तोंडाला तोंड तेव्हा ये तू.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही तर आता आम्ही Reels बनवण्यासाठी तयारी करून आलोत.
ही झाली मला पण दे ना.
तर आता आम्ही Reels बनवतोय, बघूया कशा प्रकारे आम्ही Reels बनवतो ते. बघूया, आपली गँग आहे समोर.
ना? आणि तुझ्यावर नको, याच्यावर
विकी पवार, विनीत शिंदे, रोशन चोरगे, आविष्कार लोंढे, राज शिंदे आणि पाठीमागं आहे तो आर्यन दुर्गवले.
पडला नाही तो बरा झाला, आला नाही.
हा. हा ठेवू काय?
आम्ही रील शूट करतो.
हे आपले क्रिएटर आहेत.
रील
तर आम्ही रील बनवतो, बघूया कशा प्रकारे बनवतो ते.
आयफोन गाईज बघू शकता.
आयफोन दोन दोन तीन तीन आयफोन घेऊन आलोत. आता आपण रील बनवूया.
आता ब्लॉग ब्लॉगिंग झालं करू आम्ही.
तर आता आपण कशा प्रकारे बनवतो ते बघूया. एकदम कॉमेडीमध्ये बनवतोय, बघूया आम्हाला जमतोय का, तर बनवूया.
आमची री हीच नाही जात आता. आपण ना साठ टाकायला त्याच्यावरती.
पायावर फक्त पाहायला पाहिजे, ह्याच्यावर पाहायला पाहिजे तुझा. थांब थांब बघू दे, थांब.
पुन्हा असेल.
काय तो शेणात पाय भरला नाही, माझी चप्पल भरला.
येतो तिकडे ठेव.
तर रंगलेलो होता.
तो उभा कसा आहे तो बघू दे.
हो, असं आहे.
असं नाही, आपण कम्प्युटर पकडायला लागतील.
बघू दे तो कुठं आहे कसं.
हाईट वर
हे फुडतून टाकता असा.
ये.
बघितली.
आपण माल धुलं होता.
बरोबर झाली. टाक, मी वाकेन, मग त्याच्यावर टाकले तू वाकेल, मग तू पाय टाक.
ए,
मग त्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
हा.
आधी नक्की करा कुठल्या साईडला.
हा
डावी साईड.
मी पहिले ह्याच्याकडे बघितलं, तुझ्याकडे बघेल, नंतर तुझ्याकडे बघितलं का?
हा चल, वन टू थ्री स्टार्ट.
स्टार्ट.
आता झाले असेल ना बरोबर?
ते मारलं होतं तर मला हसायचं बघू त्यांच्याकडं.
इकी पण
हा परफेक्ट.
माझ्या नाही बघितलं तरी पण.
त्याची अनुभव किती बाबा
नाही बघितलं तरी पण. वन एक कोटी काढले बघ.
नाही.
तर मित्रांनो, आपली एक रील बनवून झाले.
हा तो असा पाटणा जाते नाही फुटबॉल असा करीत असतो मी तर
तर आपली रील पण तुम्हाला बघायची असेल तर इंस्टाग्रामवर स्टायलिश बॉय गजानन ह्या चॅनलवर भेटेल तुम्हाला.
चल बंद कर.
पहिले डावी साईडला हात, पहिले डाव्या साईडला हात. असं.
आम्ही झाला काय ते सांगा.
झालं. हा. ए तो विचारला, ए तो विचारला,
ए, थांब, थांब, थांब. ए, थांब, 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 थांब. नाही आहे विकी.
तो बघ, तो विचारला आता बघ, तो बघ, तो धावायच्या बाहेर
असा अ- अबो असा केला की पलायचा.
हो माहिती आहे तो आधी.
सगळं. हा आता बघ, तो बघ, तो धावायच्या तयारीतच बाहेर.
त्याने असा केला ना.
परत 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 काम बोलूया.
अरे त्याने असा केला ना की आपण प- अं.
डावी साईड, उजवी साईड.
डावी साईड, उजवी साईड.
पहिला वर करा, नंतर खाली घ्या आणि पळूया आपण. वर पहिला तोंडावर घे असा,
त्याला सांग
हा.
नंतर खाली घे, असं खाली आण आणि आम्ही पळू पर्यंत. हा चल चल.
आपण पण असं करायचं.
हा, आपण नक्की आधी पळायचा.
असा करा आणि त्यामुळे दुसरा खाली येशील तर तुम्ही जा नाही परत या मग बोला.
हा, पळ.
नंतर कबाडीवाला हा
One two three start.
Start.
कबाडीवाला.
Perfect. दुसरी बघूया, दुसरी.
नाही.
हा?
हा मग धातू जय धाग बघता मी.
जमल काय?
बुडून बुडून करतो ना आपण, लाईन मध्ये गोल गोल फिरूया.
हा म्हणजे तुझं धागा तुला दाखवतो कसा धागा कसं दिसत.
हे धागावाले त्याला चढूया ना.
ह
मायक्रो आहे ना, प्लस आहे की सिक्स्टीन प्लस आहे ना?
हा बोला बघणार नाही नंतर आल तिकडे नावासारखा.
राह नशी म्हणजे का?
हा.
तर ते- ते- ये, या. तर त्या साईडला तू जा, त्या त्या साईडला जा. एक साईडला तू तू.
तसाच वाटतं ते बघ, मोठं मोठं होल
अरे ती
काय करायचंय?
डाया.
हा, परत डाव्या साईडला.
लाके आईचा ए हे बोलू नका. ए ह्याच्याशी बोलू नका, ह्याच्याशी अल्ला ह्याच्याशी बोलू नका.
पाठी बघ, पाठी हा?
कसा काय करायचं तू तर सांग.
लाजू कशाला बोलू असा
लाजू कशाला बोलू कशाला.
आधी पहिल्यांदा ट्राय तर करा.
बसत पुढे हे गाणं लाव, पहिला गाणं लाव पहिल्यापासून.
बघ आधी त्याचं काय आहे ते.
असं आहे पुन्हा कशाला धरून असं पाय डावा पाय वर, डावा पाय वर, हा उजवा सॉरी उजवा पाय
पहिल्यापासून लावणार.
अरे भो
वर.
गाण्याला गाण्याला
थांब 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 विकी, ए विकी, डावा पाय कुठला?
एवढे हा कर.
हा डावा
मग तू पाय कुठला गेला? लवडे त्याला पण गंडवला आणि तो बरोबर करीत होता.
स्वेटर
लाजू कशाला, हा लाजू कशाला बोलू कशाला.
बोलू कशाला नाही बोलत ती.
येता का विनीत?
अबे इकडं
रेक्टँगल.
बुलेट वर बुड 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 बुड. अवी काय होतंय? फ्रेश ना, फ्रेश ना बाबा?
वाकायचा आहे.
खूप झालं आणि खेळायचं झालं.
असा पुन्हा धरून, असा पुन्हा धरून असं पाय वर कसं उजवा
नको बाबा.
डावा कशाला की उजवा कसेल?
उजवा उजवा पाय वर कर.
उजवा उजवा कर.
हा आता सोपं आहे बघ.
कांदा बाय ठीक आहे ना?
चायनीज ना उपास चायनीज ना.
नाही लाजू कशाला, नाही लाजू कशाला कसा आहे.
हो भिंत भीम
अरे मग तस
बरोबर आहे.
अरे पहिला काय आहे दोन टांगा आहे.
अरे बरोबर हा, शिकूनच आहे सुरुवात.
अरे दोन टाकायनंतर आपण हारासाठी असं
हो हो मग मला काय माहिती, मला बदला स्टार्ट झाला.
मला इकडं बघ, नंतर इकडं बघ, नंतर इकडं बघ, नंतर असा कर.
इकडून इकडे आण असा.
ए असा करून असा पण आहे.
ते असा.
या, झाली ना, झाली ना,
पुढे याच्यात मारतील.
त्याला बघ त्याला.
बरोबर आहे.
रोशन असा खाली ठेवतोय असा आणि असा असा करतोय.
हा बरोबर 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 कर.
याचा याचा वेगळाच असत.
रात झाला काय? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आपलं एक शूट झालेलं आहे पूर्ण, आता दुसरा शूट चालू आहे बघा.
हे बघ, ही बघ, ही सोपी आहे.
कुठला रोगराई बघूया काय.
हे बाई रोशनी.
याच ह्याच्यात
बोलतो मग.
मला का हे आत्ते किती रील झाले रे अभिदा?
आते आते चार.
चार रील आता रील आता कंप्लीट झाले. आता आता मला बहुतेक किती करायचं रील?
दहा दिवसाचा दहा टार्गेट आहे.
दहा. आम्हाला शंभर कंप्लीट करायचे आहेत. तुम्हाला फक्त इन्स्टा पेजला भेटतील, स्टायलिश बॉय ऑफिकल विकी पवारच्या इन्स्टा आयडीला भेटतील.
फॉलो करून ठेवा नक्की.
लगेच फॉलो करून ठेवा, लगेच लगेच रील अपलोड होतील आपले. डेली दोन दोन किंवा एक होणारच. ग- मंडळी बघा आपली.
लय आले नाही आता.
ह्याने चड्ड्या खाताना म्हणून ते रील शूट नाही करीत. लेंगा असतं तर त्यांनी पण शूट करणार असता.
अरे ये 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 तू पण ये.
त्यांना गौरीच्या दिवशी घेऊ मी. गौरीच्या दिवशी येशील की नाही?
ये.
कुठे नाही.
अरे पाठीमागे राहायचं आहे.
काय करायचं पण?
येऊ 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 येऊ.
अरे
भाई बोलला, भाई ने बोला करने का तो करने का, आगे पीछे नहीं देखने का.
अरे नको नको.
भाई ने बोला करने का तो करने का. चला मग भाई.
गाणं बघू दे काय
अरे अशी कुठे अशी घ्यायला लागेल.
मग कशी
कशी उचलता?
लवकर ये.
ये अरे नाही.
थांब थांब, कितीला उचलता? थांब बायका हात
तो वरती
स्टेप तर बघ तोपर्यंत तू.
अ, असा बोल.
अरे बघ ये ये ये.
इकडे घे मला.
कशाला?
करशील तो सांगा, Vlog चालू ठेव.
हे चालू.
ए, राज, एकदा प्रॅक्टिस, एकदा प्रॅक्टिस, एकदा प्रॅक्टिस करूया. एकदा प्रॅक्टिस करूया, मग वेट करू.
पहिला कुठं करणार?
पहिला करायचा इथे.
कसा?
पहिलं
पहिला लाव, स्टार्ट बोल.
इकडे ये राज. अरे थांब, मी व्हिडिओ चालू करू.
ए थांब, व्हिडिओ नको करू. अरे प्रॅक्टिस करता जरा. याला परत लाव, परत लाव, परत लाव.
हो बघ.
हे राज, परत लाव.
अरे अरे, हा आधीच वागला. चल चल अप्पी.
स्टार्ट.
अरे अरे गाणी पण कुठे लागेल.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात
अरे अरे हाय.
जमताय जमताय. हा ये चल, ये चालू कर.
राज, परत लाव. ए राज.
ते बघ तिथं लगेच पाठी फिरव केला.
हे लाव्यासाठी असा फिरायचा ना.
हा हा.
थांब थांब.
तरी तुम्ही लगेच फिरला.
राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा.
ए हा बसले, ए हा रेकॉर्डिंगच करताय नुसती.
रेकॉर्डिंग.
हे कोण आहे नाही.
हा, मी पैसे उडवतात. चल स्टार्ट.
अशी या टाकणार आहे बघ Vlog मध्ये, मी सांगतो.
अरे तू नाच असं तू नाच.
रिप
असं असं ना
हा, लास्टला लास्टला
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा,
ए असं हा वर
इथं ते उद्या स्टार्ट कर.
थांब थांब ठीक आहे.
ते रात थांब, उद्या स्टार्ट बोलतो, तू स्टार्ट कर.
काय बोल.
बोला बरं.
थांब थांब थांब, हा बघ हा बघ.
फेमस करायला फेमस करायला आता म्हणजे
हा बघ.
ए ए
असा वर करायचा बाय.
चल चालू कर.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा.
काय स्लो करून कर.
चाली.
ह्याने
मित्रांनो, आज आपला पालघरमध्ये जायचा असा प्लॅन चाललेला आहे. तर आपली सर्व मंडळी जमलेली आहे आणि इथे आपली Reels पण होऊ शकते. ते आता Reels थोड्या टायमात बघणार आहोत तुम्ही. पहा, हे रोशन चोरगे, गजन पवार, आर्यन दुर्गवले, विकी पवार, आविष्कार लोंढे, सुचित गिजे उर्फ तात्या, आमचे मोरे बंधू राज शिंदे.
एकटाच कुठला आहे का बघा गाणं कालचा एकटाच करू.
पाहू शकता सर्वांना.
ह्याच्यावर तू नाच ना मग.
आपले लाडके धनराज आशिषजी चोरगे आलेले आहेत.
काय
तोंडाला तोंड लागेल ना, तोंडाला
हा.
हा टाक तू ये मस्त आम्ही
तोंड तेव्हा ये तू.
आपण
ये, तोंडाला तोंड लागेल.
घे तर घे.
चल चल, पहिला
नको दिसाय.
गाणं लाव.
ला- नाव पाहिजे बापा.
असं
ये, आम्ही दोघं असं लागतो.
मग तो तुम्हाला सांगतो.
शाल बोलावी.
हा
हो कर झाला. स्टार्ट.
अरे बोल, हात पुढं हात ना. तुम्ही दोघं हाय हे वाट लावताय रे दोघं. पहिला हात असं पुढं हात ना आणि मग असं आहे ना, मग ते आम्ही केलेला बरोबर हे असतंच.
हो नक्की.
पण आपला ब्लॉक पडणार आहे भाई, आपला ब्लॉक पडणार पालघर जायचा.
टाइम काय आहे? टाइम काय? टाइम. ओके डन. ये परत.
परत येते फुकट ना सगळ्यांना की
अरे हे असं आहे, हे हे कसं दाखवता, हे कसं दाखवता?
काय असा करून असा
पिरतीचा वाढतोय, पिरतीचं पिरतीचं असं पिरतीचं
ए भाडा बिडा काय तू सांगा. ए वाटतं
ह
ए असा
वीस वीस रुपये.
ह ह पिरतीचं नाही असा
पिरतीचं
किती म्हटलं?
ह
वीस वीस वाटत.
हे लवकर करा.
असं असं करा वर, असं करा.
आपलं चायनीज बंगाव.
आपण पागलच आहे.
अरे मतलब त्या गाडीत किती जातील म्हणजे पुढं दोन तरी पण चार त्याच्या.
मी
अरे तुम्ही
अरे हसतात कशाला तू?
लगेच अरे मी लगेच हा केला किंवा तर हा असं नाही केला. परत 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 परत
हा
पहिला असा कर, परत असा आल्यावर नंतर असा, अब असा केल्यानंतर असा कर.
परत परत लगेच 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 लगेच. One two three start, one two three start, start बोल. ए असं केलं त्यानंतर असं असं चल वन टू थ्री स्टार्ट.
आणि परत
चल बस झाला.
हा एकटा
चुकीची झाली सर.
हा काहीतरी चुकीची झाली वेळ का?
हा लाचा नाही केला हा मिलन वरात.
हा मग तो
मंगाव चिकन राईस सूप बीप मंगाव नूडल्स
असं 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 मान तुझं असं असं करूया. नंतर घुमे काशीर गाडी हिरो होंडा
काहीतरीच बोललो ना.
टू हंड्रेड
बाईकनी जायला गेला
गेली
घुमे का
मग बाईक
जबसे चढ अबा
बोली का असा करूया नंतर.
नाही टाका.
जबसे चढल ना चढल चढल करा नाही
अरे एक लिटर कधी टाकणे
हा
असं करा.
ही बंद पडलेली,
थांब थांब थांब.
तुला वाटत
ही बंद पडलेली.
सूर्याचे बाई ये
बघा बाबू तर आता
तू फक्त तू फक्त एकशे आठ दाबूनच ठेव. आमचा वाईट जरी विश्वास नाही झाला पालघर रोडला नाही तू सांगता तुला इकडं पूलला थांब, पूलला तिथे बसली.
असं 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 गिरी करा
घेऊन या.
गजा पालघरला जाणार आहे तू गजा.
असं
काय
टू हंड्रेड
सांभाळून जा पालघरला, सूर्याचा ड्रायव्हर आहे.
दोन परत आहे
भाडा पण बघ.
हा
एवढा भाडा कसला का दारू
मग तोच मी पण बोलतो काय दारूची आम्ही काय करू.
स्टार्ट घे स्टार्ट घे स्टार्ट घे स्टार्ट घे रात घे रात.
पहिला काय करायचं बघू तुमचं.
जाऊ दे आपलं चायनीज बिनीज मस्त.
पहिले असं असं बघायचं आपल्यासारखं करायचं असं कमरा हात ठेवून नंतर मग
गणपती बाप्पा मोरया.
तू जाणार आहेस खरोखर?
घुमे असं करायचं, घुमे
पुढं
नाही ना,
घुमे करायचा
बघू आता काय तो.
ड्रायव्हिंग सांभाळून जावा.
ते घुमे काठी गाडी
माझ्यावर
ह्या बाला ये थांब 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 जाऊ दे.
अरे एक आपल्याला काम आहे. युट्यूब पालघर किती वारा घेशील? हा बोल लवकर.
वाटते.
चालेल त्यांना करतोय.
घे चल घे.
अरे बघ ना तिकडे, बघ
होईया
घे
तिकडे.
रवीला घे.
अरे व्हिडिओ स्टार्ट नाही झाली एवढ्याने.
प्रॅक्टिस तर करा.
हो सराव आहे सराव आहे.
अरे एक माझा फोटो काढ हवी तोपर्यंत माझा फोटो काढ ना.
थांब असा टायटी घालू घालून
अरे फोटो काढ ना.
ए चढल चढल.
तोपर्यंत काढ. फुल पा फुल बरोबर आला पाहिजे.
आणि मग असा ना
मला असा फोटो आला पाहिजे.
चल चल राज परत एक एक राज पुढे ये तू,
यारे बाजूला अरे
बस
राज आवाज नाही येत. पुढे ये. पहिला लाव पहिला लाव.
झाला फुल.
पहिले स्टार्ट. अगं मान हलवा पहिली.
अरे ओके आज भारी आहे. मला डॉक्युमेंट पाठव. आता टाकतो स्टेटस सर्व पोरीला टाकतो फिदा फिदा.
हे काय
असाच बोट टाकायचा असा
एक आहे तीन गाणी, एक आहे तीन गाणी पुन्हा लावला
बरोबर असाच.
पोटावर गाड मारला.
स्वतः पुन्हा लावला नाही गेले.
चल चल चल
अरे.
पुढे जरा पुढे.
ह्याच्याकडे दाखव.
तुमचे दिवस खराब आहेत, लास्टची व्हिडिओ नाही होणार असे.
ती थोडीशी पनवती व्हिडिओ आहे काय?
आपलं टू हंड्रेड मध्ये आराम ठेव मस्त की. रात्रीचं जेवण ओके हा, घरच्यांना कशाला टेन्शन.
थांब ए रा थांब. बोलू शकत.
ओके.
हा थोडासा डाऊन शोल्डर होता.
त्याचा मोबाईल.
आणि बोल मित्रांनो, हा तुम्हाला गेम माहित आहे की नाही?
थांब.
एकदम फिल्डिंग
आणि ए तुम्ही
आधी बघ.
स्टार्ट कुठे तो बोलला अजून तुझा.
हा, स्टार्ट.
राजाजी सुरुवात थायो.
आता बरोबर झालं.
आम्ही असं तुझं
ए गुरा.
जा तू वर ये. काय करतो एवढा टाइम?
अरे हा तो
तुझं मला दाखवू मी वर करीन.
हा नाही, पाठी पाठी आल्यावर हळूहळू वर येऊ.
मी पाठी पाठी यायला जातो वर वर.
थांब थांब, आता गुरा येतात.
मी हा मोबाईल घेतला ना, तू लवकर वर कर.
थांब, आता गुरा येतात. कुठं
टेक्नॉलॉजी
स्वतःचाच पडला.
माझा त्याला
थोडासा हात लवड्या वर कर.
मी येताना पहिल्यांदा आला असेल, नंतर लास्ट पर्यंत नसेल.
हे परत दिसत नाही, मगाचीच आहे.
मी एकच शर्ट पॅन्ट तो धुवलेला आहे.
आहे.
बरं, सकाळपासून दोन टप झाले.
तू आता घे आमच्या मध्ये ये, तू मध्ये ये, आपण दिसतील.
खरोखर काय रे राज, ते राज सकाळपर्यंत ना दोन टप सुकत घातलेला अजून सुद्धा.
मग मी पण बोलणार मला. मी काय लवकर जाणार.
सुकू दे.
One two three start.
बघू उद्या परवा नाही तर बाईकवर तरी जाऊ तरी जाऊ नये. पाहुणे.
तो आर्यन पहिल्या
हा? नाही नाही,
तुला पार्टनर करतात. हे ते सगळेच करतात तुला.
नाही, बरोबर आहे.
आता इथं किती पोरावरती आहेत
ए, व्हिडिओ चालू ठेवायची.
ए विश्राम, तुझे पाय जवळ ठेव.
श्रीराम आहे ना.
त्याला सावधान राहा, सावधान राहा.
सावधान.
ते माहिती आहे ना? अं, काय ते
तू इकडे फिर, आम्ही तिकडे फिरू.
हा, मी व्हिडिओ चालू केला.
हा, अरे आली हा
अरे विश्रामध्ये तू तिकडं मी मारल्यावर, तिकडं मी मारल्यावर
तू इकडं आहे, हा इकडे
असं आहे काय?
हा
अरे जोरात मारलं काय
पळत पडतो.
असा मारला
हलक्यात मारलं
असा
अरे वाटत नाही मारलेला, खरोखरचा मार वाटत नाही मारलेला.
म्हणजे पाठवून व्हिडिओ. थांब,
तो एक व्हिडिओ साठी खायला तयार आहे तो.
तो रडायला आला रे.
डिलीट कर, डिलीट कर.
चल की रडू नको.
असा मारला ना का केली व्हिडिओ उडी मार.
लगेच असा फिरू ना, बस एवढाच आहे ना.
हं हं एवढाच आहे.
तसं मला करायचं परत एकदा,
असं
परत एकदा
तसं तसं
मग तेच
त्यांनी
बरं एकदा एक नंबर असा अजून जोरात मारा होती. वाजवा एकामेकाला तो.
असा रे रा
वरून उड्या मारायची.
तू बघी पाठी
यशा
हा विकी पाठी आहे तू.
नको नको, तू कापत नाही.
काय नाही कुठे रगदे लावलेस आलते यशा.
हे भूत अशी वाचतात ते आज येते ना खाल
असा आहे ना.
गजा विकीला चान्स आहे फुल बदला घ्यायला.
आज नाही ग, टच मारले झालं काय
तू पण माझ्याकडेच बघ. असा तू पहिले मला मारशील.
पण माझ्या गोट्याची वाट असा लवडा घेशील नाही, असा उडवशील मग काय होती?
ए थांब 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 थांब,
हा एक नंबर.
दोन भेंड आपस में टकरा गए.
माग पब्लिक येतो, माग पब्लिक येतो.
जाऊ दे चला.
आपण तिकडे फिरवायचं, तिकडे तोंड करायचं.
अरे
ए चल हा.
आमची पण पार्टनर आली जवळ.
नाही नाही तू होल तोपर्यंत त्यांना थांबू आपण.
काय
टाइमपास नको करू रे.
लास्ट
ही लास्ट रील आहे आपली.
आज कमायला.
हा.
माझा रिअलिस्टिक असून दे, आपण स्लो करू जरा, स्लो करू जरा,
या लवकर या लवकर मारला. एक केला की लवकर मार तू.
हा टपली मारतोय असं वाटत.
स्लो करू देतो. बाय मुडल्यावर स्लो करू जरा.
हा असं वाटतंय. अलगद वाला तुला दिला ना नाही. व्हिडिओ साठी खायला तयार होता तो मार.
चला झाली झाली ना ते एंड कर.
तर मित्रांनो आपले आज व्हिडिओ बनवून झाले आहेत भरपूर. तर आता आम्ही आता आपण इथे व्हिडिओ संपवूया आणि आपल्याला बाहेर पण जायचं आहे
दहा बारा झाल्या रील्स.
नाही, सहा की सात असतील.
गणपती दर्शनासाठी.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, इकडे दाखवा, इकडे दाखवा. बघा एवढे Reels बनवले, दहा बारा जास्त असतील तर आता एडिट होतील आणि Reels आपल्या पेजला पडतील.
इन्स्टा पेजला येतील विकी पवार ऑफिशियल विकी आणि स्टायलिश बाय गजानन या पेजला तुम्हाला बघायला भेटतील.
दोन.
तर चॅनलला फॉलो करून ठेवा नक्कीच. हे व्हिडिओ इथंच संपवतो. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय.